हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Abacus. ॲबेकसच्या मराठीत अर्थ सरकणाऱ्या मणक्याचा दांड्या असलेली आणि मोजण्यासाठी किंवा आकडेमोडीसाठी वापरण्यात येणारी चौकट होत आहे. ॲबेकसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The children are learning to do their sums on an abacus. दुसरा वाक्य आहे, The abacus was the precursor of the modern electronic calculator. तिसरा वाक्य आहे, A computer is nothing more than a complicated abacus. चौथा वाक्य आहे, Abacus is a welcome device to teach numbers to nursery kids.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.